एवढा मोठा हॉल आहे तरी पण गर्दी बाग येते इकडं.
अतिशय उत्साहाच्या मध्ये आपल्या गावामध्ये सप्ताह चालू आहे आणि त्या सप्त्यामध्ये सर्व ग्रामस्थ आणि इतर भाविक भक्त आहे ते अतिशय जेवणाचा आनंद घेत आहे.
उद्यासाठी या बघा फुल कापाकापी चालू आहे. या बुवा या बघा. बाई, ही चुमडी, ही चुमडी, ही चुमडी, ही चुमडी, ही चुमडी या बाई आण काय. नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. तर आजचा चौथा दिवस आहे. आज आहे आमच्या गावामध्ये दीपोत्सवाचा कार्यक्रम आणि गेले 24 वर्ष झाले आमच्या गावामध्ये असाच सप्ताह चालू असतो आणि आज दीपोत्सव आहे. तर तुम्ही बघा कसं असतं ना कसं नाही, तर एन्जॉय करायला आजपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
तुम्ही आम्ही सगळे देवदेव करतो म्हणून तुम्ही आम्ही सगळे सुखी आहोत. पण गेले देवाने दिलेला संसार बरं का, देवाने दिलेला संसार इथेच राहणार आहे, आपल्याला नेता येत. म्हणून देव हा बसलाय. त्यावेळेला समजा हे संसार करीत असताना आपण सांगतो, देव आता पुरे संसार, आता मला मोक्षाला नाही. त्यावेळेला देव सांगतो, हे माझ्या हेतू धर्मे उत्तमिंद यथोक्त परिउपासते श्रद्धा न मत्परा भक्तेस्ते मे प्रिय प्रियमया. येऊ तुला काय कर म्हणतो, माझी भक्ती रूपी आमचा कामाने आपण जिंकलो. आलं का लक्षात? मग त्याच्यासाठी भगवंतांनी माऊलीने काय केला, हा उत्सव निर्माण केला बरं का. म्हणजे आता त्याचप्रमाणे आपल्या गावचे बरं का, आता
तिसरा ते आपल्या बळीराम बाबा यांच्या हस्ते 15 रुपये. तिसरा ते बलिराम. आता या ठिकाणी आलेले पाहुणे आमच्या मालगावचे भास्कर दादा आणि करडगावचे आपले बालाराम म्हात्रे, विनोद म्हात्रे, बालाराम म्हात्रे.
देवा लावायचं आहे बरं का. सहस्रदीपे
प्रकाशले प्रभा,
काय महिमा वर्णू आता सांगणे आता सांगणे कोठे ब्रह्मा कोठे ब्रह्मा
प्रकाश.
तुकाराम पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. ज्ञानेश्वर महादेव, अपने अपने माता पिता की जय. की जय. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी पाटील साहेब आले, त्यांची आम्ही शतशः ऋणी आहोत.
डगरू.
आता हा कार्यक्रम पूर्ण झाला असं मी जाहीर करतो आणि लगेच जेवण भोजन झाल्यानंतर या ठिकाणी.
अशा प्रकारे संपलेला आहे आता दीपोत्सवाचा कार्यक्रम. आता लगेच सर्व लोक जेवायला बसले, सर्व सुविधा असतात आमच्या इथे. बघा, सर्व गेलेत आता. आणि इथे खाली हॉल आहे आणि एक वरती आहे, तिथे जेवणाची सोय असते. कशी आमच्या प्रकारे आमच्या इथे कशी सोय असते तुम्ही बघा मित्रांनो, मस्त. साप गर्दी बघा, गर्दी बघा.
काय भीड आहे, भीड आहे. गाणी आहे ना खाली.
खाली चला चला, इथं पहिले गाणी कवर करू. ही गर्दी बघा कवर भारी साप.
अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाला. अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाला, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाला. अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. चांदीचा घोडा तुला खेळायला देते, चांदीचा घोडा तुला खेळायला देते, खेळायला देते, पाणी घेऊन येते. खेळायला देते, पाणी घेऊन येते. एका जनार्दनी तुला झोका मी देते, एका जनार्दनी तुला मी देते, झोका मी घेते, पाणी घेऊन येते. झोका मी घेते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
नाही, कसं वाटतं तुला आज गाणी बोलली तर तू एक नंबर वाटला का तुला? तुझा मनाची शांती झाली? कसं वाटलं तुला आता बोलून? कसा जोरान बोल ना आता. नक्की का?
किती दिवस झाले प्रॅक्टिस करीत होती? खरं खरं सांग. किती दिवस झालं?
सांग ना.
किती तरी जाम किती? जाम म्हणजे जाम किती? एक महिना, 2 महिने? कुठे युट्यूबला का?
ही आली जाम लाजत.
चला मग आता जेवू मस्त पैकी ना. उद्या रातच्या अजून एक बोलायचं का आपण? बस एकच.
उद्या बी बोलत आपल्याला, उद्या पण, उद्या जाम भारी आहे.
चला बाबा ये थांब थांब सत्कार
थांब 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 थांब, वरती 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 बाबा, वरती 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 सर, वरती सर.
बाबा थांब. शाबास, टाळ्या टाळ्या.
टाळ्या.
थांब बाबा, असं थांब, स्टॅच्यू.
मुन्नी मस्त गाणी बोलली तर मुन्नीचा मस्त सत्कार वित्कार केले. मुन्नी तुला कसं वाटतं? मस्त एकदम कसं वाटतं? हा, आणि असंच तू पुढं जात राहा, आम्ही तुला सपोर्ट करत राहू आणि असाच कॉन्फिडन्स तुझा राहून दे का एवढ्या माणसांच्या बोलायचा. तर चला मस्त जेवून जा आता. या बाई आपली पॅन्ट प्रॉब्लेम बघू शकते. या बघा, या बघा, ताप गर्दी बघा किती आहे. एवढा मोठा हॉल आहे तरी पण गर्दी बघा किती इकडं. यो यो तुला यो यो बघ, यो आपला पॅन्ट आहे, बोलतो व्हिडिओ बघतो रोज. का बोलतो मामा? बाबा जागाच नाही तर काय करणार, पॅक झाले अक्का, रश झाले अक्का. बाई अशा प्रकारे आमच्या इथं जेवण वगैरे असतो हे बघा. आणि हे पोरा फुल अशीच काम करत असताना हे सगळा भात बीत हे किती टोप आहे पहा तिकडे. या बघा आणि गर्दी बघा गावरी भाई साहेब. आणि तो तिकडे आतमध्ये किचन आहे इथं एवढा मोठा हॉल बघा, एवढा मोठा भाई. पब्लिक सिटी बघ इथे भाई. वा
सांगार ना जास्त बस.
हे भाज्या दोन दोन भाज्या मस्त. हे बाईने भाजी एक नंबर मस्त.
वाव, तुम्ही बघू शकता भाकरी चपाती पपाती सगळं असतं आमच्या इथे. बघा या ही बारीक बारीक पोरा चपाती खाते ना बघा, चपाती भाकरी भात सगळं सर्व असतं. सेवा एक नंबर असतं आमच्या इथे. आणि गणेश सर तुम्ही काय बोलाल आपल्या इथं कीर्तन?
अतिशय उत्साहाच्या मध्ये आपल्या गावामध्ये सप्ताह चालू आहे आणि त्या सप्त्यामध्ये सर्व ग्रामस्थ आणि इतर भाविक भक्त ते अतिशय जेवणाचा आनंद घेत आहे आणि लगेच आता 8 वाजता आपल्या गावामध्ये कीर्तन सुरू होणार आहे. याचे सर्व नागरिकांनी दक्षता घ्यावी.
हा ओके.
ओके.
फुल एकदम कडक मध्ये जेवायला वारायला मारून झालं, आपण बसल्या जेवायला. हे बघा अजून बी राज पब्लिक येऊ तुषार सगळी जेवतान. हे बघ मस्त जेवण आहे बघ. त्या पोराने हे बघ कशी जेवायला बसल्या. हे बाल्या हे काय आखरीच जळजो जेवायचं. ए हे बघ कसं जेवायला बसले, हे पोरा जेवायला बसल्या. हे भातवार भातवार म्हणा भाटाक. हा शाबास शाबास. ही पोरा लाजताना आवरत वान लाजला कसं होतं. हे बघा आपली फॅन फॉलोईंग आहे बघू शकता. शकता कक बनवलेले आता उद्यासाठी. या बघा फुल कापा कापी चालू आहे. हे बुवा या बघा फुल यांची गँग आहे ही.
बारक्या
क खायला बनवलं बघून जा रे तिकडं खायला बनवले काहीतरी. हा ना क क बनवले खायला
खायला जांभला खात.
इथे जांभळा बनवलेले.
अलग हिरो अलग हिरो करतात. काम करायला नको, हातबोट लावायला नको. अलग हिरो तो एक अलग त्या हिरो करेल.
हे आयटम खातो.
ना राजाना बाहेर राहिले कवशी राजाना क बनवले नाना बघू ना इकडे क या क बघून ये लड्डू इकडे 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 दे ना, इकडे दे ना.
मालपुरा आणि ते या
एक भाई काय तर बनवेल तिकडे बघून दे. आई क क खाला यो फुल एकदम मालपो बिलपो रास काय खाला. आणि हे लड्डू बनवलेले मस्त एकदम फुल सोय कडके मध्ये. भाई हात कर हात कर हाय कर भाई, हात करतो हाय करतो भाई. हर हर महादेव, हर हर महादेव, जय श्री शंभू. चालले पोरांना नाश्ता आहे बघा, याच्या नाही सगळा नाश्ता. पहिले आपण खाऊन जाऊ, पहिले आपण इकडे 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 पहिले आपण खाऊन घेऊ. बघा करू ना वेटिंग करताना काय चटी पहिले आम्ही खाऊन जातो. कक लड्डू
जोर के
जोर जे जोर जे जोर जे.
Big shot.
पोरांना ठेव ना.
कधी थांब थांब क हे थांब थांब रुद्र भाई, अजून मी खाला मालपोहा बी आहे. भाई, ही चुमडी, ही चुमडी, ही चुमडी, ही चुमडी, ही चुमडी हा भाई, आण काय यो चुमडी, फुल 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 चुमडी, फुल राडा, फुल राडा, फुल राडा, फुल राडा गेम प्ले, फुल राडा गेम प्ले. गाईस, खतम, खेल खतम, खेल खतम. क
ना ते चायनीज आयटम दे ना.
ये तेच चांगलं आपले, तेच तेच ते. हे म्हणता कसं लागतं ना? बोलतो मी जिमला आलो, हे का जिमला आले का तू? ये बाई, या बघा. खतम, खेल खतम, खेल खतम, पैसा वसूल. ते बाया फुल उद्याच्या साठी मस्त झाडू बिरू मारता मस्त एकदम. दीदीचा फुल चकाचक कारवले. आता मस्त रांगोळ्या करतील. उद्या सकाळची दिंडी निघणार ना भाई. हे बघा फुल आणि यो पोरांची फुल सोय झाली थोडीशी. ये नाना, तुम्ही घरात आलेले? ये नाना, तुम्ही घरात, ए, नाना घरात आलेले का? हा, काका काका विसरले, काका विसरले, काका विसरले. बोलतो काम करा भाई, आम्ही ते काम करतो. हे फुल खायला बिला कडक मध्ये. यो भाई, रस्सा रस्सा का बोलता? मा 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 मा. तुम्ही बघू शकता, गुलाबजामला दिल्या बनवून आमच्या करण दादानी बनवल्या.
मी नाही बनवलं.
मग कोणी बनवल्या? हा, मुकुंद दादाने बनवले. एक नंबर गुलाबजामला दिल्या. मी टेस्ट केली भाई, खत नाही पण तरी खाली आज एक नंबर दिला, एक नंबर ना. आतमध्ये येऊन काहीतरी बनवले, तो पण दाखवतो मला. तुम्ही खाला गुलाबजामुन, कसा लागला? तुम्ही किती खाल्ले रे? बस दोन. उद्या किती टेकोशील?
उद्या ना, आजच गरम गरम चांगले लागतात ना.
आज आतमध्ये ग बनवले बघूया काय. हे इथे ग बनवलेले ग माहिती. लालादानी क लालादा क घातला लोले क करायचा लालादा क करायचं आता मिक्स भाजी का? आचार्यचा पोर आचार्य होत चालले बघ ना. पप्पाच्या पावला पाऊल ठेवून चालतोय मित्र, सॉरी मित्र नाही पोरगा. हा बघा इथं पण. आणि हो शोमू तो इकडं आतमध्ये काहीतरी बनवलेले. बघा. हे नाईक बनवलेलं. हे इथं वाल्यावर काम करतो खूप कडकमध्ये. हो जे तू बी काम करतो माहिती आहे बाबा. यो बघ, मनाच्या वानात ना भाई, एकदम कडक जोरात बोलायला लागतो मला. मित्रांनो, ब्लॉग इथे सेंड करू. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.